नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत जे भाताचं रोप, तांदळाचं रोप आपण पहिल्यांदा टाकतो माडा. तर मित्रांनो, तो माडा टाकण्यापूर्वी त्याच्या अगोदर आपण रोप जो भाजत असतो मित्रांनो, तर ते का भाजलं जाते मित्रांनो, ते का भाजावं लागतं मित्रांनो, तर या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो ते आपण बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आमचं आता लास्ट रोप राहिले मित्रांनो. आम्ही 7-8 रोप टाकत असतो मित्रांनो, कारण आमची शेती जवळ गावापासून बरं 2 किलोमीटरवर, काही ठिकाणी 4 किलोमीटरवर आहे मित्रांनो. 3-4 ठिकाणी आमची शेती अशी वेगवेगळी आहे मित्रांनो. तर काही शेती आमची रतनवाडीला पण आहे मित्रांनो. तर प्रत्येक शेताजवळ आम्ही रोप टाकत असतो मित्रांनो, जेणेकरून दुसरीकडे रोप वायाला नाही लागत. तर तिथंच रोप आपण काढत असतो न लावत असतो मित्रांनो आवणीच्या वेळेस. तर त्यासाठी मित्रांनो आम्ही 7-8 रोपं भाजत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता लास्ट रोप राहिले मित्रांनो आणि आता मे महिना सुरू होतोय मित्रांनो आणि वातावरण पण जरा ढगाळलेलं वातावरण होतं आज. आणि मग आई म्हणली, आज लास्ट रोप आहे मित्रांनो, ते पेटवायचे आज आईनं सांगितले मित्रांनो. तर मग म्हटला तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायचं होतं मित्रांनो. तर गावाकडे रोप भाजणी का करली जाते मित्रांनो, तर ते मला दाखवून द्यायचं होतं. त्याच्यामुळं मग मित्रांनो मी आज व्हिडिओ बनवायचे मित्रांनो तुम्हाला दाखवून देण्यासाठी. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मी पुन्हा एकदा सांगतोय, मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जातोय मित्रांनो. तर मित्रांनो, एक लाईक करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, रोप पेटवायचे त्याच्यामुळं मला माझ्या दादानी काही झाडाचे टगळं तोडून आणायला सांगितले का, कारण की रोप पेटवल्यानंतर कुठं दुसरीकडे जर आग उडाली मित्रांनो, तर ती आग लागावा नाही, त्याच्यासाठी मित्रांनो रोप विझवायला, ती आग विझवण्यासाठी मित्रांनो मी दुसऱ्या झाडाचे टगळे तोडायला गेलतो मित्रांनो. तर मित्रांनो, मी टगळे तोडून आणले अशा प्रकारे. आणि मी, दादा आणि माझे बाबा, आई आणि नूतन माझ्या भावाची मुलगी आणि बहिणीचा मुलगा सोम, आम्ही असे 5-6 जण रोप पेटवायला आलो मित्रांनो. मला यायच्या आधी बाबांनी दादानी दिला रोप पेटवून मित्रांनो. तर मग मी टगळे घेऊन आलो मित्रांनो. हे बघा, आम्ही रोप पेटवून दिले मित्रांनो. तर अशा प्रकारे आम्ही, मला स्टार्टिंगपासून मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ दाखवायचा होता, पण मी पाला आणायला गेलो आणि इकडं दादाला दम नाही कोणत्याच गोष्टी, तर त्याच्यामुळं त्याने पेटून दिलं मित्रांनो रोप. तर अशा प्रकारे अर्ध रोप पेटून गेलं मित्रांनो. तर मित्रांनो, आता मी आईला विचारणार आहे, हे रोप कशासाठी पेटवलं जाते मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा.
तिला गेला वय.
तर मित्रांनो, आपण आता आईला विचारणार आहे रोप भाजणी कशासाठी केली जाते मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता मी आईला विचारतो. तर आई, ही आपण रोप जाळलं हे कशासाठी जाळलं?
हा. भाताचा बेनू पेरायला.
भाताचं बियाणं पेरायला?
हा.
नाही म्हणजे पूर्ण माहिती ती कशासाठी जाळतो आपण, ही आपल्याला मित्रांना समजली पाहिजे.
नाही का तसा उघडे दाणा टाकला ना त्या येत नाही आपल्याकडे, पावसाळा जास्त आहे.
हां.
मग आपल्या ह्या रोपा करावाच लागत ती.
हां.
त्याच्यामध्ये गाय शेळ्यांची खता टाकायची, मग असा त्या भाजायचा. मग आता पावसाची वेळ झाली का मग आपण पेरून द्यायचा. मग ती काडी व्यवस्थित येते, दांडगी दुंडगी येते. मग तिला किती पाऊस जरी पडला ना तरी ती दांडगी काडी थकत नाही, ती जगते. आणि नाही का तसाच मातीवर दाणा जर टाकलं, अशी रोपा जर भाजली नाही त्या काडीला ना तिला कस राहत नाही, मग ती तवाच जाते पुरामध्ये. ती अशी खाली पडली का मग ती सडून जाते. ही काडी मोठी असल्यामुळे ती सडत नाही.
तर मित्रांनो, आता तुम्ही ऐकलं ना आहे ना कसं काय सांगितलं ते रोप कशासाठी भाजलं जाते मित्रांनो. तर रोप चांगलं आपलं आपला रोपाचा जो भाताचा माडा असतो तो चांगल्या प्रकारे
माडा चांगला व्यवस्थित झाला पाहिजे म्हणजे हो म्हणून
होण्यासाठी मित्रांनो ही रोप भाजणी केली जाते मित्रांनो. तर आम्ही रोप भाजणीसाठी झाडाचा पाला तोडून आणतो मित्रांनो आणि ते पसरून देतोय मित्रांनो. ते मी तुम्हाला दाखवून देतो कशा प्रकारे पसरून देतात आणि त्यानंतर अशी रोप भाजणी केली जाते मित्रांनो. तर आपलं जे भाताचं रोप असते मित्रांनो ते चांगल्या प्रकारे येण्यासाठी आपण ही रोप भाजणी करीत असतो मित्रांनो. आणि आमच्या इकडं पाऊस जास्त असतो मित्रांनो आणि भंडारदऱ्यापासून खालचा जो भाग आहे मित्रांनो तिकडं काही लोक अशी रोप भाजणी करत नाही मित्रांनो. तिकडं पाणी पण थोड्या कमी प्रमाणात असते मित्रांनो. तर आमच्या इकडं ही रोप भाजणी करायच लागते मित्रांनो.
करायच लागते.
आमच्या इकडे जास्त पाऊस असतो मित्रांनो आणि आम्ही जर तसंच रोपं जर टाकले तर मित्रांनो ते रोपं आहेत ना एकदम असे लुळे होतात मित्रांनो, त्यांना असं ताटपणा राहत नाही मित्रांनो. तर आईने सांगितलीच माहिती कशामुळे आम्ही रोपं भाजत असते मित्रांनो. भाताचं रोप चांगल्या प्रकारे येण्यासाठी, माडा चांगल्या प्रकारे येण्यासाठी आम्ही ही रोप भाजणी करत असतो मित्रांनो आमच्या भागामध्ये, भंडारदरा भागामध्ये मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे रोप भाजायच्या आधी मित्रांनो झाडाचा पाला तोडून तो अशा शेतामध्ये पसरून द्यायचा मित्रांनो. आपल्याला जेवढं रोप घालायचं आहे मित्रांनो, जेवढं रोप टाकायचं आहे मित्रांनो तेवढं पूर्ण असं पसरून द्यायचं मित्रांनो. जेवढं आपल्याला माडा टाकायचे तेवढं पूर्ण पसरून द्यायचं. झाडाचा पाला तोडून आणून पसरून द्यायचं. त्याच्यामध्ये शेळीचा लेंडी खत आणि गाईचा शेणखत असेल ते त्याच्यावरून टाकायचं मित्रांनो. किंवा पेंडा जर असेल तर पेंडा पण याच्यावरून टाकायचं आणि नंतर पेटून दिलं जाते मित्रांनो.
आणि मित्रांनो, भाताचं रोप पेटवण्याच्या अगोदर आहे ना मित्रांनो, आपली जमीन पूर्ण नांगरून घ्यायची. जेवढं आपल्याला भाताचं रोप टाकायचे त्याच्यामध्ये, जेवढा आपल्याला माडा टाकायचे मित्रांनो, तेवढी जमीन नांगरून घ्यायची. त्याच्यानंतर झाडाचा पाला आणून त्याच्यावर पसरायचा मित्रांनो. आणि नंतर शेणखत, लेंडीखत आणि हे असे टाकून मित्रांनो रोप पूर्ण भरून घेतात ती. आणि त्याच्यानंतर मित्रांनो रोप पेटवले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी असेच गावाकडचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जातोय मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतो.